सांगलीत शिवप्रतिष्ठानच्या नवरात्र दुर्गामाता दौडीला सुरुवात झाली आहे. नवरात्र उत्सवानिमित्त सांगलीमध्ये आजपासून दुर्गामाता दौडी सुरू झाली आहे. श्री शिवप्रतिष्ठान यांच्या वतीनं दरवर्षी या दौडीचं आयोजन करण्याची परंपरा आहे. राष्ट्रमाता जिजाऊंनी छत्रपती शिवराय जन्मावेळी मोगलांच्या अत्याचारातून सुटका होण्यासाठी नवरात्रीच्या काळात देवीला साकडं घातलं होतं. त्याची आठवण म्हणून सांगलीतील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे नवरात्रीची दौड सुरू करण्यात आली. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे हे या दौडीचे नेतृत्व करतात. आज महाराष्ट्रातील 27 जिल्ह्यात या दौडीचं आयोजन केलं जातं. सीमा भागातही दौडीला चांगला प्रतिसाद मिळतो. गणेश उत्सवाप्रमाणे ही दौड सुद्धा एक सामाजिक उपक्रम म्हणून मानली जाते. आज घटस्थापनेच्या दिवशी या दौडीला सुरुवात झाली आहे. पहाटे 5:30 वाजता माधवनगर रस्त्यावरील दुर्गामाता मंदिरापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत ही दौड निघाली. यामध्ये हजारो तरुण, बालगोपाळ आणि अबालवृद्ध सहभागी झाले होते. ठिकठिकाणी या दौडीच्या मार्गावर रांगोळी काढून स्वागत करण्यात आलं. यंदाचे या दौडीचे 34वे वर्ष असून देशप्रेम आणि धर्मप्रेम जागृत ठेवण्याच्या उद्देशानं या दौडीचे दरवर्षी आयोजन करण्यात येतं.
कणे दबणे न माघार. शिवसिंह वृत्ती भिन जगिमलेंच सत्ता. हे हिंदू राष्ट्र घडवू करूया समग्र जनता खडी संगरात.
आयां मंगलावती वंगे च सुंदरी देवी गुह्यकेश्वरी इति द्वादश रूपे शिवा एतासां दर्शनादेव सर्व पापैः प्रमुच्यते.
पुढे न झुकणे दबणे न माघार. शत्रू पुढे न झुकणे दबणे न माघार. शिवसिंह वृत्ती भिनवू रुधिरात अंगार. जाळून राख करूया जगिमलेंच सत्ता. अवनी विधाता गांढ्याळ वृत्ती अवघी खडी संग्रात त्रिपुरक्त पाजुनी करू
आयां मंगलावती वंगे च सुंदरी देवी गुह्यकेश्वरी इति द्वादश रूपे शिवा. एतासां दर्शनादेव सर्व पापैः प्रमुच्यते.
पुढे न झुकणे दबणे न माघार, शत्रू पुढे न झुकणे दबणे न माघार, शिवसिंह वृत्ती भिनवू रुधिरात अंगार, जाळून राख करूया जगिमलेंच सत्ता. अवनी विधाता कांढ्याळ वृत्ती अवघी खडी संग्रात त्रिपुरक्त पाजुनी करू हाडून अफजल उदर विसवा सवभूर धावा निर्धार हिंदवी स्वराज्य हृदयात ठेवा, तरी घ्या भवानी करण्या जगबाप भगवा. पुण्यश्लोक छत्रपती श्री. ती केवळ काही लेकरांची आई नाही हो, ती आपल्या सगळ्यांची आई आहे. विश्वात त्यांची मिळून द्रौपदी होती, विदुर बसलेत, कुंती आहे, मुलं बाळं खेळतायत. 12 वर्ष हस्तिनापूरच्या सिंहासनावरती बसून झालेली आहे. तर
आज हिंदुस्थानमध्ये हिंदूंचा पवित्र सण नवरात्राची सुरुवात झालेली आहे. घटस्थापना हा आजचा पहिला घटस्थापनेचा हा आजचा पहिला दिवस. घरोघरी नवरात्र बसतं. आपण कौटुंबिक पातळीवरती आई दुर्गा मातेची घरामध्ये स्थापना करून तिची आरती, तिची श्रद्धेपूर्वक आपण निष्ठेने प्रार्थना करत असतो. पण सामाजिक पातळीवरती नवरात्र बसवण्याचं काम आणि सामाजिक पातळीवरती देवदेश धर्मासाठी उगवती तरुण पिढी रस्त्यावर येऊन एकत्र येऊन दुर्गा मातेची आरती करण्याचा उपक्रम म्हणजेच दुर्गामाता दौड आहे. गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांनी हिंदू समाजाला दिलेला हा सगळ्यात महत्त्वाचा एक उपक्रम म्हणजे दुर्गामाता दौड. आज सांगलीमध्ये पहाटे 5:30ला याची सुरुवात झाली. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण तालुक्यांमध्ये, कर्नाटकामध्ये, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ही दुर्गामाता दौड हा उपक्रम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमार्फत राबवला जातो. देव देश धर्मासाठी काम करण्याची प्रेरणा या दुर्गामातेकडे मागण्याचा उपक्रम म्हणजेच दुर्गामाता दौड आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतो, लाखोंच्या संख्येमध्ये साजरा होतो. वैयक्तिक स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या घरासाठी प्रगती, उन्नती, आर्थिक परिस्थिती, आरोग्य याच्यासाठी आपण देवीकडे मागतो. पण या उद्ध्वस्त होत चाललेल्या भारत मातेचा संसार दुरुस्त करण्याची ताकद आमच्यामध्ये दे. शिवछत्रपती संभाजी महाराज यांच्या मार्गाने उभी तरुण पिढी संपूर्ण हिंदुस्थानचं कार्य करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी एकत्र यावी या उद्देशाने जात पात पंथ संप्रदाय पक्ष सगळं सोडून हिंदू म्हणून एकत्र येऊन पहाटे धावत धावत आईकडे जाऊन शिवछत्रपती संभाजी महाराज, जिजामाता, तुळजामाता, कालीमाता, गोमाता, गंगामाता यांचा जय जयकार करत दुर्गामातेकडे आरती करून देवदेश धर्मासाठी कार्य करण्याची ताकद मागण्याचा उपक्रम म्हणजेच दुर्गामाता दौड आहे. आज सांगलीमध्ये आम्ही सगळे एकत्र आलोय. तसंच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात एकत्र येऊन ही दुर्गामाता दौड साजरी होते. आज घटस्थापनेचा पहिला दिवस, सलग दसऱ्यापर्यंत 9 दिवस ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये हा उपक्रम राबवला जाणार. समस्त हिंदू समाज याच्यामध्ये सहभागी होतो आणि मी सगळ्यांना याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करतो.